बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. पुढील 3 ते 4 तास mumbai उपनगर आणि ठाणे परिसरात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुढील 3 तासानंतर पावसाचा जोर कमी होण्याचा mumbai प्रादेशिक हवामान केंद्राचा अंदाज आहे. mumbai उपनगर आणि ठाणे परिसरात मागील 24 तासात काही भागात अतिवृष्टी झालेली आहे. तुम्ही या चारही दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतायत. mumbai उपनगरात मुसळधार पाऊस झालेला आहे, त्यामुळे अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. अनेक रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे प्रवाशांनाही नाहक त्रास सहन करत प्रवास करावा लागतोय. तर मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवलेला आहे. पुढील 3 ते 4 तास mumbai उपनगर आणि ठाणे परिसरात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुढील 3 तासानंतर पावसाचा जोर कमी होण्याचा mumbai प्रादेशिक हवामान केंद्राचा अंदाज आहे. mumbai उपनगर आणि ठाणे परिसरात मागील 24 तासात अतिवृष्टी झालेली आहे.